नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, आज रविवार 22 जून 2025 सकाळच्या 7 वाजले आहेत. आता आपण काल दिवसभरातील उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये झालेल्या बदलाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे, काल सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये साधारण 42,000 क्युसेकच्या विसर्गाने दौंड येथून उजनी धरणामध्ये पाण्याची आवक येत होती. त्या आवकमध्ये जवळपास 22,000 क्युसेकची घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 20,167 क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. त्याचबरोबर पाठीमागील 24 तासात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये जवळपास 4 टक्क्यांची वाढ झाली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 76.58% एवढी झाली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण मृत पाणी साठा हा 104.68 TMC झालेला असून त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा हा 41.02 TMC एवढा झालेला आहे. दर्शक हो, 1 जूनपासून आज तागायत उजनी धरणाच्या परिसरात 69 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. आपण पाहिलं की काल सकाळी उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात जवळपास 15,000 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात होतं. त्या पाण्यामध्ये काल संध्याकाळी 5 वाजता 5,000 क्युसेकची वाढ करण्यात आली असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सध्या 20,000 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठी सुद्धा 1,600 क्युसेक एवढ्या पाण्याचा वापर होतोय. काल सायंकाळपासून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये त्याचबरोबर बोगद्यामध्येही पाणी सोडण्यात येत आहे. आताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून बोगद्यामध्ये जवळपास 400 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे, तर उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्येही 500 क्युसेकच्या पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शक हो, संपूर्ण राज्यभरातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या त्याचबरोबर उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.